श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे नवरात्रीची पाचवी माळ, ललित पंचमी व्रत. मग या दिवशी आपण व्रत तर केलेलेच आहे, पण त्यासोबत काही उपायांची जोड दिली तर बघा नक्कीच आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आपल्या मुलांची प्रगती होईल. तर मग कापुरासोबत अशी कोणती वस्तू आहे ती जाळायची आहे याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत, जेणेकरून बघा तुम्हाला डिटेलमध्ये कशा पद्धतीने समजा आपल्याला कोणती वस्तू जाळायची आहे याबद्दल आपण सविस्तररित्या माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आज आहे ललित पंचमी, सरस्वती मातेचे पूजन. मग या दिवशी आपण आपल्या मुलांच्या जीवनातील समस्या दूर होण्यासाठी व्रत देखील करतो, पूजा करतो. तर मग आज आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे जेणेकरून मुलांच्या जीवनातील नकारात्मकता, अडचणी, अभ्यासात कुठेतरी प्रगती होत नाही आपल्या मनासारखी, त्या सर्व समस्या दूर होतील. आता बघा, ललित पंचमी म्हणजे देवी ललिता हे दुर्गा किंवा शक्तीचाच एक अवतार आहे. मग हे बघा, आता ही ललित पंचमी नवरात्रीतील एक महत्त्वाचा दिवस आहे. हा कधीही पाचव्या तिथीला साजरा केला जातो. या दिवशी देवी ललिता त्रिपुरा सुंदरीची पूजा केली जाते आणि भक्त व्रत करतात. या पूजेमुळे आनंद, ज्ञान, संपत्ती मिळते. मग आपल्याला बघा संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, तर काय करायचं आहे बघा, एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये तांदूळ घ्या, अक्षदा देखील म्हणतात, मग चांगल्या घ्या. तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते घेतलं तरी देखील चालेल. त्यामध्ये भीमसेनी कापराच्या 2 वड्या ठेवा आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे. आता ही जी सगळी कृती करत आहोत, तुमची मुलं जर तुमच्यासोबत बसत असतील तर ठीक, नाही बसले तर तुम्ही करा. जर समजा आता संध्याकाळी आपल्याला कापूर जाळायचा आहे, देवघरासमोर आसन घेऊन बसायचं, मुलांना देखील बसायचं, आपल्या पाठीमागं मुलांना येत असेल शक्य तर नवार्णव मंत्राचे पठण करायला लावायचे. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे, अगदी मुलं म्हणू शकते. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे आपण जर असं शिकवलं तर मला तर खात्री आहे नक्कीच मुलं म्हणतात. म्हणून मग बघा 108 वेळा आपल्याला आपण हे कापूर हे सगळं साहित्य घ्यायचं, हात जोडायचं आणि मंत्राचं पठण करायचं आणि त्यानंतर आपल्याला कापूर जाळायचा आहे. मग आता आपण कापराच्या वड्या घेतल्या, त्यासोबत आपल्याला अखंड फुलांच्या 5 लवंगा घ्यायच्या आहेत बघा. आणि त्यासोबत आता आपले मुलं बसलेले आहेत आपल्या शेजारी, तर मग पिवळी मोहरी घ्यायची, त्यांच्यावरून उतरवायची आणि हे सगळं कापूर आणि लवंग आपण प्रज्वलित केल्यानंतर ती मोहरी आपल्याला त्यावरती टाकायची आहे. मग हे जे भांडं आहे ते आपल्याला बघा उंबरट्याच्या अगदी मधोमध ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या मुलाला जे काही दोष लागले असतील, मग नजरबाधा असू द्या, कोणतेही समजा त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी असू द्या, त्या मी तुम्हाला खात्रीशीर सांगते दूर होतील. अशाच पद्धतीने समजा आज आपण 5 लवंगा घेतल्यात आणि आपल्या मुलांवरून आपण मोहरी उतरून घेतली. उद्या देखील समजा आपण अगदी ह्या 9 दिवस, 9 दिवस नाही, मी तर म्हणाल तुम्ही कंटिन्यू वर्षभर जरी असं करत राहिलं का तरी आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जो काही आपल्या वास्तूमध्ये थोडाफार कुठं दोष असेल, घरामधले वादविवाद असेल, शब्दाला शब्द वाढत असतील, क्लेश होत असेल, समजा पैसा घरामध्ये आलेला टिकत नसेल, यासाठी एक उपाय आहे. तो म्हणजे बघा एक भांडं केलं तरी देखील चालेल बघा, किंवा मग पंती घ्या, प्लेट घ्या, तांदूळ घ्या मूठभर, 2 कापराच्या वड्या आणि कंटिन्यू दररोज मात्र नित्यक्रमाला बघा तुम्हाला सांगते एक वेळ ठरवा, संध्याकाळी किंवा सकाळी करा. 2 अखंड फुलांच्या लवंगा आपल्याला कंटिन्यू प्रज्वलित करायच्या आहेत. आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती 100% तुम्हाला सांगते घरामध्ये राहणारच नाही, वादविवाद होणार नाही, आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी देखील उद्भवणार नाहीत. मग आज जो उपाय करायचा तो देखील तुमच्या लक्षात आला असेल, तुम्हाला शक्य होत असेल तर अगदी तुम्ही, आणि आता समजा दररोज जर तुम्ही वर्षभर समजा कापूर आणि 2 फुलांच्या लवंगा जर जाळायलात तर तुम्हाला सांगते बघा श्री स्वामी समर्थ या मंत्राचे पठण करायचे. आणि आज जो आपल्याला उपाय करायचा आहे त्यावेळेस ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचे पठण करायचे आहे. बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.